आपल्या घरी अचानक पाहुणे आल्यानंतर भर दुपारी आपण उन्हाळ्यामध्ये त्यांच्यासाठी देण्यासाठी खास बनवत असतो लिंबू सरबत. तर लिंबू सरबत नसल्यामुळे आपण पर्यायी देतो तो म्हणजे चहा. पण भर दुपारी आपण लिंबू सरबत दिल्याने त्यांच्या मनाला सुद्धा थंडावा भेटतो. उन्हाळ्यात लिंबू महाग असल्यामुळे आपल्या फ्रीजमध्ये लिंबू हे नसतात, त्यामुळे आपण पर्यायी चहाच देतो. काळजी करू नका मैत्रिणींनो. तर अचानक आलेल्या पाहुण्यांना तुम्ही एका सेकंदात लिंबू सरबत बनवण्यासाठी इथे मी लिंबू प्रिमिक्स कसं बनवायचं ते सांगते. तर संपूर्ण रेसिपी पाहण्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बाजारातून 15 ते 20 लिंबू आणले आहेत आणि हे लिंबू आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन आपण एका कपड्यावरती याला सुकवून घेऊयात आणि त्यानंतर कट करण्यासाठी घेऊयात. तर नेहमी लक्षात ठेवा, आपण लिंबू कापण्याच्या आधी आपल्याला एखादा लिंबू घ्यायचा आहे. हाताखाली लिंबू ठेवून अशा प्रकारे रगडून घ्यायचा आहे, म्हणजेच असं दाबायचे, प्रेस करायचे, यामुळे लिंबाचा रस जास्त निघतो. कडक लिंबू असतील तर अशी प्रोसेस नक्की करा, त्यामुळे आपल्या लिंबाचा रस जास्त प्रमाणात येण्यासाठी मदत होते. तर हे बघा, मी सगळे लिंबू आता अशा प्रकारे प्रेस करून घेते आणि कापण्यासाठी सुद्धा घेते. आता आपण सर्व लिंबू मधोमध कट करून घ्यायचे आहेत. तर लिंबू कट करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारेच मधोमध आपल्याला लिंबू कट करायचा असतो. आपण सर्व लिंबू आता कट करून घेऊयात. तर अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाहीये. तुम्ही 2 ते 3 महिने हे प्रिमिक्स साठवून ठेवू शकता आणि त्यानंतर सरबत करण्यासाठी झटपटसुद्धा आपलं हे सरबत तयार होतं. कापलेले सर्व लिंबू आपण बाउलमध्ये काढून घेऊयात आणि या कापलेल्या लिंबाचा आता आपल्याला रस काढायचा आहे. तर एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे, त्यामुळे वाटी सारखी बदलायची नाही आहे. आपल्याला मध्यम आकाराची वाटी घ्यायची आहे, जेणेकरून आपला हा रस व्यवस्थित मोजता येईल आणि प्रमाणसुद्धा समजेल. तर इथे मी लिंबू पिळण्याचं यंत्र घेतलंय, तुम्हाला हाताने सुद्धा तुम्ही लिंबू पिळू शकता. तर यामुळे आपलं लिंबू छान असं पिळलं जातं आणि लिंबाचा रस संपूर्ण निघतो, यामुळे मी याचा वापर केला आहे. तुमच्याकडे जे कोणतं आहे किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही हाताचा वापर करू शकता. तर इथे बघू शकता, सर्व लिंबू पिळल्यानंतर आपलं हे एक वाटी प्रमाण असं भरलेलं आहे. तर लिंबाचा रस असा एक वाटी प्रमाणानुसार आहे. तर ही स्टेप नक्की फॉलो करा. आता इथे आपल्याला प्रिमिक्स बनवण्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. तर इथे एक वाटी लिंबू प्रिमिक्स बनवण्यासाठी आपण 4 ते 5 वाटी साखर घेणार आहोत. तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमीसुद्धा करू शकता, पण साखरेचं प्रमाण तुम्ही कमी केलात की लिंबू सरबत करताना थोडासा आंबटपणा जाणवेल आणि त्यानंतर थोडीशी साखर आपल्याला लिंबू सरबत करताना ॲड करावी लागेल. त्यामुळे इथे साखर टाकताना काटकसर करू नका, आवश्यक साखर टाका. तर इथे मी एक ताट घेतले आणि त्याच्यावरती अर्धी वाटी लिंबाचा रस टाकते आणि अर्धी साखर यामध्ये ॲड करते, कारण आपण एकाच ताटामध्ये सर्व साखर टाकली की साखर वाळण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ जास्त लागेल, त्यामुळे आपल्याला इथे 2 ताटाचा वापर करायचा आहे. तर इथे मी दुसऱ्या ताटामध्ये सुद्धा लिंबाचा रस ट्रान्सफर करते आणि त्यानंतर साखरसुद्धा टाकलेली आहे. कारण आपल्यासाठी चहा किती हानिकारक आहे हे माहीत असून सुद्धा आपण चहाचा वापर करतो किंवा चहा पितो. तुम्ही लिंबू सरबत दररोज जरी नियमितपणाने पिलात की आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे, त्यामुळे साखरेचा अजिबात विचार करू नका, नक्कीच आवर्जून यामध्ये ॲड करा.
आता माझ्या सगळ्या मैत्रिणींना पडणारा असा प्रश्न आहे तो म्हणजे या साखरेला ताई मुंग्या लागतील ना? तर अगदी बरोबर आहे तुमचं ताई, मुंग्या तर लागतीलच. त्यासाठी आपण इथे पर्यायसुद्धा शोधला आहे. तर इथे आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यावरती छोटंसं एक ताट घ्यायचे किंवा एखादी डिश पालथी करायची आणि त्याच्यावरती हे ताट कमीत कमी 3 ते 4 दिवसासाठी फक्त हवेखाली आपल्याला याला वाळण्यासाठी ठेवायचे. तर इथे मी दुसऱ्या दिवशी फॅनखाली सुकवले आणि सुकवल्यानंतर याला फक्त आपल्याला घासून घ्यायचे आणि याला मोकळं करायचं आहे. तर यामधील जे मॉइश्चर आहे ते निघतं, त्यामुळे आपण ही सगळी साखर एकदा अशी खरडून काढायची आणि पसरवायची आहे. तर जास्त घासू नका, नाहीतर याला मॉइश्चर सुटेल, पाणी सुटण्याची शक्यता असते. त्यामुळे हलक्या आपल्याला हाताने घासायचं आहे आणि 3 ते 4 दिवस घरामध्ये फॅनखाली सुकवून घ्यायचं आहे. तर कमीत कमी 3 दिवस झाले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपले हे लिंबू आणि साखर याचं मिश्रण छान असं वाळलं गेलं आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. तर तुम्ही बारीक जारचाच वापर करा, म्हणजेच छोट्या भांड्याचाच वापर करा, म्हणजे हे लिंबू सरबताचं प्रेमिक्स बारीक अशी पावडर निघेल. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला रवा जसा असतो त्याच प्रकारे आपल्याला याचं प्रेमिक्स बनवायचं आहे आणि एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. माझ्या लिंबू सरबताचं प्रेमिक्स जवळजवळ सगळं वाटून झालं आहे. आता एका मी बाउलमध्ये काढून घेतले. तर तुम्ही बघू शकता आपली ही पावडर कशी तयार झाली, मस्त असं प्रेमिक्स तयार झाले. आता याला साठवून ठेवायचं कसं, तर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही साठवून ठेवा. एक मात्र काळजी घ्या की आपला डबा हा संपूर्ण सुकला गेला पाहिजे, ओलसरपणा त्यामध्ये नसावा, ही काळजी नक्की घ्या. जर ओलसरपणा असेल तर तुमचं हे प्रेमिक्स खराब होऊ शकतं. तर तुम्ही हे प्रेमिक्स भरून ठेवू शकता. तर इथे माझे 2 असे काचेच्या बरण्या पूर्ण भरल्या आहेत. आता हे प्रेमिक्स मी उन्हाळा संपेपर्यंत वापरू शकते. तर बघू शकता तुम्ही आपलं प्रेमिक्स किती छान तयार झाले. आता प्रेमिक्स तर झाले, आता सरबत कसं करायचं ते पाहूयात. तर इथे मी सब्जा 1 चमचा घेतले, याला फक्त 2 मिनिटं लागतात छान असं भिजण्यासाठी. भिजल्यानंतर छान असं हे फुगलं जातं. तर हे बघा, असं भिजल्यानंतर आपण 1 चमचा यामध्ये ॲड करू शकतो. आता फक्त 1 चमचा आपल्याला इथे पावडर टाकायचा आहे आणि गार पाणी टाकून आपण हे सरबत एका मिनिटामध्ये किंवा एका सेकंदात म्हटलं तरी चालेल, आपलं हे सरबत तयार होतं. मस्त असा सब्जा तुम्ही ॲड करा आणि आपलं हे लिंबू सरबत तयार आहे. तर अचानक आलेल्या पाहुण्यांना तुम्ही अशा प्रकारे लिंबू सरबत नक्कीच बनवून द्या. तर तुम्हाला ही आजची मस्त अशी लिंबू सरबत प्रीमिक्सची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती तुम्ही अजूनपर्यंत प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सोबतच लाईकसुद्धा करा. तर अशाच नवीन रेसिपीसोबत परत भेटूयात. धन्यवाद.